नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat Tv YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता उन्हाळा लागायला लागलेला आहे. अशा वेळी बरेचसे शेतकरी उन्हाळी मिरचीची लागवड करत असतात. मग उन्हाळी मिरचीची लागवड आपण करत असताना योग्य टाईम साधणं देखील खूप गरजेचं असतं, कारण उन्हाळा मिरची ही अशी पीक आहे की जर आपण टायमिंगला जर लागवड याची केली तर आपल्याला उत्पादन देखील भरपूर निघत असतं. कारण जर ज्या वेळेस आपलं झाड मोठं होईल त्यावेळेस आपल्याला उत्पादनात वाढ देखील चांगल्या प्रकारे होईल. दुसरं म्हणजे आपल्याला आपण मिरचीची लागवड करीत असताना कुठल्या खतांचा बेडमध्ये वापर करायचा व त्याला कशा पद्धतीने बेड असावा ही देखील सगळ्यात महत्त्वाचं असतं. आज आपण याच्यावरती व्हिडिओ हा करत आहोत. तर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. सध्या उन्हाळी मिरचीची लागवड करीत आहे शेतकरी मित्रांनो बरेचसे शेतकरी. आता थंडी थोडी थोडी कमी होत चाललेली आहे, कारण मकर संक्रांत झाली की मित्रांनो ऊन देखील वाढत असतं. मग अशा वेळी आपण जानेवारी एंड हा तीस जानेवारीपासून आपण पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपण मिरचीची लागवड करणं खूप गरजेचं आहे. कारण याचं कारण म्हणजे ज्यावेळेस तापमान वाढन अशा वेळी आपली मिरचीची जी रोपं असतात तर आपल्याला मग रोपं देखील जळू शकतात. त्याच्यामुळे अजून तापमानाची लेवल मापात आहे, त्याच्यामुळे आपण तीस जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत उन्हाळी मिरचीची लागवड करणं खूप गरजेचं असतं. आता ही झालं मिरचीची लागवड पंधरा फेब्रुवारीपर्यंत करा. आता दुसरं म्हटलं तर आपल्याला झाड चांगलं स्ट्रॉंग आणण्यासाठी आपण बेड कसा काढायचा, बेडमध्ये बेसल डोस कुठलं टाकायचं हे देखील खूप महत्त्वाचं असतं. कारण जर आपल्या बे मिरची पिकाला जर खालून जर चांगल्या प्रकारे खताचा जर डोस भेटलं तर नक्की आपल्याला उन्हाळभर मिरचीला कुठल्या खताची देखील टाकायची गरज पडणार नाही आणि मिरचीचा कलर देखील टिकून राहणार आहे. तर आपण सुरुवातीला बेड हा शेतकरी मित्रांनो आपला तीन फूट रुंदीचा बेड असावा, जास्त रुंदीचा देखील बेड नसावा. कारण बेड जर जास्त रुंदीचा असेल तर त्याचा आपल्या मिरची पिकाला जास्त त्याचा काय फायदा होत नाही. तर तीन फूट रुंदीचा बेड असावा आणि त्याच्यामध्ये आपल्याला बेडमध्ये सुरुवातीला आपल्या ज्या शेतकऱ्यांकडे शेणखत असेल तर, कारण मिरची पीक बघा हा जवळजवळ तुम्ही चांगलं सांभाळलं तर भरपूर दिवस देखील चालतं. त्याच्यासाठी आपल्याला शेणखत अठराशे चाळीस तुम्ही दहा सव्वीस बी वापरा, पण अशी काय जी दमदार खत आहेत याच खतांचा वापर करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही गुळी सुपरचा एक आवर्जून वापर करा. याचं कारण म्हणजे ज्या वेळेस आपण दिवस मिरचीची झाडं ठेवायची असतील तर अशा वेळी आपल्याला ती गुळी सुपर आपल्या बेडमध्ये मिरची पिकाला चांगलं खूप वरदान असतं. कारण जेवढा आपला बेड हा भुसभुशीत राहील तेवढ्या आपल्या मिरची पिकाच्या जी जारवा मुळ्या म्हणून आपण तेवढ्या खोलवर जातात आणि झाड ही मजबूत राहत असतं. त्याच्यामुळे आपल्याला शेणखत अठराशे चाळीस दहा सव्वीस गुळी सुपर याचा कुठलाही वापर करा, ह्या चारही खताचा वापर करा, याच्यामुळे जास्त दिवस आपली झाडं देखील टिकून राहणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं उन्हाळी पीक उन्हाळी मिरची घेत असताना जास्त उन्हाळ्यामध्ये जर आपण लागवड केली तर ज्यावेळेस आपल्या मिरची पिकाला कळ्या फुलं लागत असते ती अशा वेळी आपण जर आपण जास्त उन्हामध्ये आपली लागवड गेली तर ती फुलगळती देखील होऊ शकते. त्याच्यामुळे मिरचीची लागवड करताना योग्य टाईम साधून मिरचीची लागवड ही करावी. आणि दुसरं म्हणजे लवकर जर झाड आपलं मोठं झालं जास्त ऊन पडायच्या अगोदर तर आपल्याला उत्पादनमध्ये देखील चांगली वाढ होत असते. कारण ज्यावेळेस झाड ऊन जास्त लागतं अशा वेळी झाड आपलं ही खुरटं राहत असतं, मिरची लांबत नाही उन्हामुळे, किंवा उन्हामुळे काही वेळेस पानं देखील आकललेली जातात जास्त टेम्परेचरमुळे देखील. मग तोपर्यंत आपलं जास्त ऊन वाढायच्या अगोदर जर आपलं झाड मोठं झालं तर आपल्याला जास्त रोगावरच्या फवारण्या देखील करायची वेळ भासत नाही. जास्तीत जास्त आपल्याला बोकड्या येऊ शकतो, तर बोकड्यावरती आपण देखील उपाय वेगवेगळ्या पद्धतीने आपण करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यावरती देखील आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे शेतकरी मित्रांनो, मिरचीची लागवड करीत असताना तुम्ही कुठलीही व्हरायटी वापरा, पण मिरचीची क्वालिटीची जर व्हरायटी जर वापरली, आता बऱ्याचशा व्हरायटी मार्केटमध्ये आहेत, जास्त दिवस मिरची टिकवायची असेल तर आपल्याला चांगल्या क्वालिटीची मिरचीचा वापर करा. कारण आपण शेणखत अठरा सेहेचाळीस दहा सव्वीस ही जे असं आपण खतं वापरतो याच्यामुळे आपल्याला भरपूर उत्पादन निघणार आहे. तर मिरची देखील चांगल्या क्वालिटीची रोपं बघा, उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने आपण मिरचीची लागवड करा, भरघोस उत्पादन तुम्हाला निघणार आहे. कारण आम्ही मिरची ही सतत करत असतो शेतकरी मित्रांनो. फक्त अठरा सेहेचाळीस दहा सव्वीस आणि तुम्ही शेणखत भरून संपूर्ण बेड बुजवून घ्यायचा आणि मग तुम्ही त्याच्यावरती मल्चिंग पेपर हातरून पाणी द्यायचं आणि नंतर वापसेवरती मिरची लावा, तुम्हाला उत्पादनामध्ये भरपूर वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.